आता बातमी कोल्हापुरातून आहे. देशभर प्रसिद्ध असलेल्या कोल्हापुरी चप्पलला केंद्रीय अर्थसंकल्पामुळे बूस्टर मिळण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे या अर्थसंकल्पात चामड्यापासून पादत्राणे बनवणाऱ्यांसाठी विशेष योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामधून बावीस लाख नवे रोजगार निर्माण केले जाणार आहेत. पण कोल्हापुरातल्या कारागिरांनी चपलांवरील जीएसटी कमी करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. हा महत्त्वाचा निर्णय जर सरकारनं घेतला तर नक्कीच फायदा होईल अशी प्रतिक्रिया उद्योजकांनी व्यक्त केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी. पाहूयात.
केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर जाहीर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये चर्मकार उद्योगासाठी अनेक तरतुदी ज्या आहेत त्या अर्थसंकल्पामधून केल्याचं पाहायला मिळालं. अनेक चामड्याच्या वस्तू ज्या आहेत त्या बनत असतात. माझ्या ही सगळी दृश्य जी आहेत आपण पाहतो की जॅकेट असतील, विविध बॅग्स असतील, त्याचबरोबर या अशा पर्स असतील छोट्या छोट्या, त्या देखील चर्मकार उद्योगांमधून बनवल्याचं पाहायला मिळतं. हा जो उद्योग जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून चामड्याचा उद्योग अनेक वर्षांपासून पारंपरिक असल्याचं पाहायला मिळतं.
आज आहे की नाही, आज या जोडीचे चोवीसशे रुपये किंमत आहे. त्यावेळेला आम्ही प्रोडक्ट होतो त्यावेळेला नुसते अठरा रुपये.
मात्र याच उद्योगाला कुठेतरी हळूहळू भरभराटी येण्यासाठी विकसित दृष्टिकोनाने एक केंद्रा केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये काही तरतुदी आज केल्या, ज्याच्यामध्ये बावीस लाख रोजगार निर्मिती करण्यात आली करण्यात येईल असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर एक पॉईंट एक पूर्णांक एक लाख निर्यात सुद्धा अपेक्षित आहे असे कुठेतरी या संपूर्ण अर्थसंकल्पामधून एक नवीन तरतूद जी आहे ती करण्यात आली. मात्र चर्मकार उद्योगांमधून याच्याबाबत काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत त्याबाबत आपण जाणून घ्या. खरं तर काय नेमकं सांगाल की आज अर्थसंकल्प जाहीर झाला आणि याच्यामध्ये चर्मकार उद्योग पुढे नेण्यासाठी काही तरतुदी केल्या केल्या गेल्या, काय नेमक्या तुमच्या याच्याबाबत काय भावना?
पण चर्मकार उद्योग तरतुदी करतात हे, पण आतापर्यंत तरी मला असं दिसून आलेलं नाही.
यापूर्वी कधी अशा योजना वगैरे कधी जाहीर केलेल्या का?
आणि योजना जाहीर केलेल्या ना, पण पण त्याच्यावर अंमलबजावणी नीट झाली नाही, जाहीर झाली नाही. पण ती योजना चालू जरी केली असेल तर कारागिरांपर्यंत अजून पोहोचली
तरी साधारणतः आता कारागिरांचा मजुरी असेल ती कशा पद्धतीने असते, त्यांचं कसं उदरनिर्वाह चालतो यावर?
नाही. कारागिर कसं आहे, मजुरीवर असतात, म्हणजे जे चप्पल वगैरे तयार करतात, म्हणजे त्यांच्या कलाकुसरीनुसार त्यांना आम्ही त्यांचा भाव दिला, योग्य तो भाव दिला जातो. पण सरकारने जर मटेरियलचे किंवा लेदरचे जर भाव कमी केले ना अजून, म्हणजे जीएसटी जर हटवला तर त्यांना म्हणजे आम्हाला पण ते घ्यायला त्यांच्याकडून बरं पडेल आणि त्यांना पण मटेरियल स्वस्त पडेल.
जुन्या पारंपरिक ज्या हस्तकला होत्या त्या टिकल्या पाहिजेत याकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांचा होता तो म्हणजे या व्यवसायामध्ये कोल्हापुरी चप्पल असून इतर काही चामडी वस्तू याच्यावरचं जीएसटी कमी करणं हे सरकारकडनं अपेक्षित होतं. मात्र हे या तरतुदी आहेत त्या कितपत ला प्रभावीपणे लागू होतात याकडे आपलं लक्ष असेल. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.